नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, लग्नासाठी डोंगरगाव या ठिकाणी आलो आहे आणि इथं आहे धरण, त्याच्यामुळे म्हटलं धरणही पाहून जायचं. तर माझ्यासोबत आहे रुद्र, माझा भासा, आणि आम्ही आता आम्हाला मार्ग माहीत नव्हता तर असंच रस्ता पाहत पाहत आलो, पण आम्हाला गाडी मागंच ठेवावी लागली. काल झालेल्या पावसाकारणानं हा रस्ता पूर्ण चिखलानं म्हणजे खराब झालेला आहे, पूर्ण रस्त्यावर चिखल आहे. तर गाडी मागं ठेवून आम्ही आता पायी पायी चालू धरणाकडे, आणि धरण कसं आहे ते आपण व्हिडिओमध्ये समोर पाहूच आता. तर बघा, असं हे धरण आहे, धरणाच्या जवळ आलो आम्ही, पण धरणाबद्दल कसं आहे, इथं आम्ही नवीन असल्या कारणानं आम्हाला जास्त माहिती नाही आहे आणि इथं आसपास कोणी नाही आहे आम्हाला सांगायसारखं असं की कुठून जायचं कसं जायचं ते. पण हे धरण नेहमी हरसीचं जे महादेव मंदिर आहे त्या मंदिरावरून आपण पाहतो, खूप मोठं धरण आहे. या साईडनं आता हे डोंगरगावचं धरण म्हणून ओळखले जाते, यालाच वेणी धरण असंही म्हणतात. तर एकदम पाण्यापर्यंत आपण नाही पोहोचू शकत, कारण चारही बाजूनी या ठिकाणी बेसरम खूप वाढलेली आहे. पण धरणाचा काठ पाहता लक्षात येते पाणी बरंच खाली कमी झालेलं आहे आणि मध्ये मध्ये असं जे टेकड्या ज्या आहेत ते उघड्या पडलेल्या आहे, पाहू शकता धरणाच्या मधोमध बऱ्याच टेकड्या अशा दिसत आहे. तर मला कन्फर्म नाही सांगता येणार, पण याच धरणावर समोरच्या बाजूने कानेश्वर देवस्थान आहे असं मला वाटते, कारण कानेश्वरला आलेलो आहो आम्ही. पाहू शकता मोठं धरण आहे, या टेकडीच्या मागे पण आहे. जाऊ दे बस झालं. हे आमच्या मागं पाहू शकता तुम्ही धरण, चांगलं मोठं धरण आहे. फक्त आपण जास्त आतमध्ये जाऊ शकलो नाही, कारण इथचा परिसर आपल्यासाठी नवीन आहे आणि सोबत म्हणजे इथं कोणाला विचारावं असं कोणी दिसत नाही आहे, त्या कारणानं आपण जास्त समोर नाही जाऊ शकत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज सकाळी झालेल्या पावसाकारणानं या ठिकाणी चिखल भरपूर झालेला आहे, चिखलामुळं सुद्धा आम्हाला जायला थोडा त्रास होत आहे. तर पुढं कधी आपल्याला चान्स भेटला इथे यायचा तर नक्की येऊ आणि धरण पूर्ण बघण्याचा प्रयत्न करू, नाही का. आजचा रस्ता आमचा थोडा ॲडव्हेंचर टाईप झालेला आहे, दगडावरून चालत चालत आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. आणि रुद्राची इच्छा आहे समोर जायची आणखी.
गावाचं नाव डोंगरगाव आहे. मोठा डोंगर तिथं पाहायला नाही भेटला, छोटे छोटे तुकडे आहे त्याच्यावर गाव वसलेलं आहे. आणि या ठिकाणी दुसरी गोष्ट म्हणजे खूप विशेष वाटली, इथं दगडं फार मोठे मोठे आहे. गावातही पाहिले, शेतातही धुऱ्याच्या बांधावर पाहू शकता खूप मोठ्या मोठ्या आकाराचे द इथं दगडं आहे. आणि हा बघा रुद्र त्या दगडाचा पुरेपूर फायदा घेत आहे. दगडावर चढून आन दगडावर चढण्याचा आनंद तो घेत आहे. हे पाहू शकता. मी सुद्धा आता या दगडावरूनच समोर जाणार आहे, कारण रस्त्यावर जे आहे ते पूर्ण चिखल झालेलं आहे पावसामुळं. आणि दगडावरून एक एक पायरी पाऊल पुढे टाकत टाकत मी समोर चाललो आहे. आणि या ठिकाणी आहे आमची गाडी. तर चांगलं वाटलं हे पाहून, कारण आपल्या इकडं असं गोष्टी पाहायला नाही भेटल्या आपल्या गावाजवळ. असं काही खूप दूरचं अंतर नाही आहे, गावावरून एक पंधरा वीस किलोमीटर अंतरच आहे, पण नवीन आहे आपल्यासाठी ही गोष्ट, असे दगडं वगैरे नाही का. ठीक आहे रुद्र, बस होते.
ठीक आहे.
जास्त समोर जाण्यात काय अर्थ नाही, आपल्याला कसं नवीन भाग आहे, काही असू शकते नाही का. पाहिलं ना धरण आपण,
मछली पकडायला लागली.
मासे पकडत आहे का?
हो, हे इकडनं दिसते.
हा, धरणात या ठिकाणी मासे पकडणं सुरू आहे, पण आता तिथं जायचा रस्ता कुठून आहे, कारण चारही बाजूनी भरपूर अशी बेश्रम वाढलेली आहे. इथं दलदलसारखा भाग आहे, पाहू शकताय. आणि याच धरणावर समोरच्या बाजूने अतिशय सुंदर असं महादेवाचं हेमाडपंथी मंदिर म्हणजे कानेश्वर महादेव मंदिर आहे आणि खूप पाहण्यासारखं आहे ते पण. चला तर मग आता हा व्हिडिओ इथंच संपवू आपण. पुन्हा कधी भेटला चान्स तर या धरणावर येण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे.